नोंदणी व मुद्रांक भरती प्रश्नपत्रिका. नोंदणी व मुद्रांक भरतीमध्ये प्र जे प्रश्न विचारले होते ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. उपराष्ट्रपतीची निवड कोण करतो? उपराष्ट्रपतीची निवड लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य हे दोघं मिळून उपराष्ट्रपतीची निवड करतात. केंद्राचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? पंतप्रधान हे केंद्राचे कार्यकारी प्रमुख असतात. सिलिकॉनचा ॲटॉमिक नंबर काय आहे? तर चौदा हा नंबर सिलिकॉनचा ॲटॉमिक नंबर आहे. चंद्राचा समानार्थी शब्द काय? इंदू, सुधाकर आणि शशी. पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त मेडल मिळवणारा देश कोणता? चीन. पंडित या शब्दाचा समानार्थी शब्द काय? विद्वान, सुज्ञ, जाणकार. पंचायत समितीच्या सचिवपदी कोण कार्य करतं? पंचायत समितीच्या सचिवपदी गटविकास अधिकारी हे कार्य करतात. चंपारण्य सत्याग्रह कधी झाला? चंपारण्य सत्याग्रह सत्याग्रह दहा एप्रिल एकोणीसशे सतरा साली झाला. हुमायूचा पराभव कोणी केला? शेरशाह सुरी यांनी हुमायूचा पराभव केला. आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? आर बी आयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा हे आहेत. संविधानात एकूण किती भाग आहेत? एकूण पंचवीस भाग आहेत. खेलो इंडिया युथ गेम दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमावर क्रमांकावर कोणते राज्य होते? तर महाराष्ट्र हे राज्य. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ला येथे झाला. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? रत्नागिरी या जिल्ह्यात. मानवी शरीरात गुणसूत्रांच्या जोड्या किती आहेत? तेवीस जोड्या. अठराशे सत्तावन्न the war of independence या पुस्तकाचे लेखक कोण? या पुस्तकाचे लेखक विनायक दामोदर सावरकर. भगवान महावीर यांचे जन्मस्थान कोणत्या राज्यात आहे? बिहार. जागतिक उपासमार दिन. जागतिक उपासमार दिन अठ्ठावीस मे. सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीवरील डॅमचे नाव काय आहे? वारणा धरण. पेशव्यांनी वसईचा तह कधी केला? अठराशे दोनमध्ये.
महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? अठ्ठ्याहत्तर. अजिंठा व वेरूळ लेणी कोणत्या प्रकारच्या कलाशैलीत आहे? हिंदू, बौद्ध व जैन शैली यामध्ये आहे.